भाजपला 6,986 कोटीची देणगी, काँग्रेस तिसऱ्या स्थानी. कोणत्या पक्षाला किती रक्कम मिळाली? निवडणूक आयोगाकडून इलेक्टोरल बाँडची माहिती जारी. केंद्रीय निवडणूक आयोगाने निवडणूक रोख्यांची यादी जाहीर केली आहे. त्यानुसार निवडणूक रोखे वटवत भाजपने तब्बल 6,986 कोटीची कमाई केली आहे. सन 2019-20 या काळात 2,555 कोटी रुपयांची कमाई भाजपने केली आहे, अशी माहिती या रेकॉर्डमधून समोर येत आहे. निवडणूक रोख्यांच्या निधीबाबत कोणत्या कंपनीने किती निधी दिला ते गुरुवारी जाहीर करण्यात आले होते. मात्र त्यात कोणत्या कंपनीने, कोणत्या राजकीय पक्षाने किती निधी दिला हे मात्र स्पष्ट करण्यात आले नव्हते. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला विचारल्यानंतर निवडणूक आयोगाने एसबीआयकडे बोट दाखवले होते. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने एसबीआयला झापले होते. आता निवडणूक आयोगाने कुठल्या पक्षाने किती निवडणूक रोखे वटवले याबाबत माहिती जारी केली आहे. त्यानुसार रोखे वटवत कमाई करणाऱ्या पक्षामध्ये भाजपने 6,986 कोटींची कमाई केली आहे. तृणमूल काँग्रेस दुसऱ्या स्थानी आहे. काँग्रेस हा तिसऱ्या क्रमांकावर असून तामिळनाडूचा सत्ताधारी पक्ष डीएमके निवडणुकीच्या रोख्यांच्या माध्यमातून 656 कोटी रुपयांच्या देणग्या मिळाल्या आहेत. यामध्ये लॉटरी किंग सँटियागो मार्टिनच्या फ्युचर गेमिंगच्या 509 कोटी रुपयांचाही समावेश आहे. देशातील प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेसने 1,334 कोटी रुपयांचे निवडणूक रोखे रोखून धरले आहेत. याशिवाय ओडिशाच्या सत्ताधारी बिजू जनता दलाला निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून 944 कोटी रुपये मिळाले आहेत. तर आंध्र प्रदेशचा सत्ताधारी पक्ष टीडीपीला 181 कोटी रुपयांची देणगी मिळाली आहे. तर जाणून घेऊ कुठल्या पक्षाने किती निवडणूक रोखे वटवले. भाजप 6,986 कोटी, तृणमूल काँग्रेस 1,387 कोटी, काँग्रेस 1,334 कोटी, डीएमके 656 कोटी, बिजू जनता दल 944 कोटी, YSR Congress 442 कोटी, तेलुगू देसम 181 कोटी, BRS 1,322 कोटी, सपा 14 कोटी, अकाली दल 7 कोटी, AIADMK 6 कोटी, नॅशनल कॉन्फरन्स 50 लाख. लॉटरी किंग सँटियागो मार्टिनचे फ्युचर गेमिंग हे 1,368 कोटींचे इलेक्टोरल बॉन्ड्सचे सर्वात मोठे खरेदीदार होते, ज्यापैकी सुमारे 37% डीएमकेकडे गेले. डीएमकेला इतर प्रमुख देणगीदारांमध्ये मेघा इंजिनिअरिंग 105 कोटी, इंडिया सिमेंट्स 14 कोटी.
आणि सन टीव्ही 100 कोटींचा समावेश आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने त्यांच्या वेबसाईटवर इलेक्टोरल बॉन्ड्स संदर्भात एसबीआयने दिलेला डेटा अपलोड केला आहे. 12 एप्रिल 2019 पासून 24 जानेवारी 2024 पर्यंतचा हा डेटा आहे. त्यात 1 लाख, 10 लाख आणि 1 कोटी रुपयांचे व्यवहार दिसून येत आहेत.